नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सध्या सर्वाधिक पसंती मिळवणाऱ्या आणि प्रत्येक स्त्रीच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्या अशा इरकल पैठणी साड्या. परंपरेचा स्पर्श आणि आधुनिकतेचा साज असलेल्या या साड्या आज फॅशनमध्ये विशेष स्थान निर्माण करत आहेत. इरकल पैठणी साडी म्हणजे केवळ एक परिधान नव्हे, तर महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचं प्रतीक आहेत. या साड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं सुंदर विणकाम आणि आकर्षक रंगसंगती. शुद्ध सिल्क मिक्स फॅब्रिकमध्ये तयार केल्या जाणाऱ्या या साड्या खूप हलक्या आणि आरामदायक असतात. जरीचा गोल्डन बॉर्डर, पल्लूवरील सूक्ष्म रेषा आणि संपूर्ण साडीवर पसरलेले लहान बुट्टे या साडीला पारंपरिक लूक देतात. या साड्यांमध्ये royal blue, yellow, green, orange, pink अशा अनेक रंगांच्या सुंदर साड्या पाहायला मिळतात. प्रत्येक साडीचा कॉम्बिनेशन इतका आकर्षक असतो की कोणत्याही प्रसंगासाठी योग्य वाटतो. लग्न समारंभ, सण किंवा पारंपरिक कार्यक्रमात ही साडी नेसल्यावर एक सुंदर आणि एलिगंट लूक मिळतो. यासोबत दिलेला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस साडीला पूर्णत्व देतो आणि एकंदर लूक अधिक उठावदार बनवतो. इरकल पैठणी साडी हातमागावर विणली जाते आणि प्रत्येक धाग्यात एक बारकाईचा सौंदर्य दृष्टिकोन दिसून येतो. त्यामुळे प्रत्येक साडी वेगळी आणि खास असते. यामधील रंगसंगती इतकी संतुलित असते की प्रकाशात त्यावर एक सुंदर झळाळी येते. ब्ल्यू कलरवरचा सिल्वर आणि गोल्डन बॉर्डर असो किंवा येलो साडीवरचा ग्रीन पल्लू, प्रत्येक कॉम्बिनेशनमध्ये एक वेगळं सौंदर्य जाणवतं. या साड्या घातल्यावर फोटोंमध्ये आणि व्हिडिओंमध्येही खूप छान लूक मिळतो. त्यामुळे या आजच्या फॅशनमध्ये सर्वाधिक लोकप्रिय ठरल्या आहेत. तर मंडळी, परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर कॉम्बिनेशन असलेली ही इरकल पैठणी साडी प्रत्येक महिलेसाठी एक उत्तम पर्याय आहे. सौंदर्य, साधेपणा आणि आकर्षक रंगसंगती या सर्व गोष्टी या साड्यांना खास बनवतात. तुमचा कोणता रंग आणि कॉम्बिनेशन सर्वात आवडता आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॅशन अँड स्टाईल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पारंपरिक आणि आधुनिक फॅशन अपडेट्ससाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा.